सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, शेतकऱ्यांचे नेते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ग्रीन पॉवर शुगरचे सर्वेसर्वा माननीय श्री संग्रामसिंह देशमुख भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
संचालक.
शुभेच्छुक माननीय श्री अजित भैया यादव, युवा नेते. भाऊंच्या जिव्हाळ्याचे संबंध असणारे भैया, कडेपूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबासकेची, रगत निघल तरी बी हसल शाबासकेची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची.